Karjat तालुक्यातील हरहर चांगभलं धनगर समाजानं यंदाही विजयदशमीचा सोहळा दणदणीत मेळाव्यानं साजरा केला. ढोल ताशांच्या गजरात सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार या जयघोषात निघालेल्या मिरवणुकीनं संपूर्ण Matheran परिसर दुमदुमून गेला. सकाळी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर चौकातून रंगतदार मिरवणुकीला सुरुवात झाली. कर्जत, नेरळ, खालापूरसह तालुक्यातील अनेक गावातील समाजबांधव उत्साहानं सहभागी झाले होते. महिलांनी हळदीच्या उधळणीत फेर धरून नृत्य केलं, तर तरुणाईनं पारंपरिक धनगरी नृत्य रंगवलं. गजानृत्य पाहून पर्यटक देखील थक्क झाले आणि संपूर्ण वातावरणात उत्साहाची लाट उसळली. माथेरानमध्ये दरवर्षी होणारा हा मेळावा समाज एकतेचं दिमाखदार प्रतीक ठरतो. मिरवणुकीनंतर पिसरनाथ मंदिरात विधिवत पूजा अर्चा झाली. आरतीच्या गजरात मेळाव्याची सांगता झाली. या सोहळ्याच्या यशस्वी आयोजनासाठी अध्यक्ष राकेश कोकळे, महिला अध्यक्षा संगीता ढेबे, प्रवीण बावदाने, करण जानकर तसेच आदी समाज बांधवांनी विशेष परिश्रम घेतले होते. पर्यटक आणि स्थानिकांसाठी हा मेळावा म्हणजे एक सांस्कृतिक पर्वणीच ठरली असून संपूर्ण परिसर जत्रामय झाला होता.